नगरीचं भूषण आमदार.
आज आपल्या या राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या या शोकसभेच्या निमित्तानं, आदरांजलीच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे सर्वच या विधानसभा क्षेत्रातील सर्व वेगवेगळ्या भागातील सर्व नेतेगण, विशेष करून मंचावरती उपस्थित असणारे आपल्या सर्वांना आधार म्हणून असणारे आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, युवा नेते अक्षयदादा, काही क्षणामध्येच आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांचे आगमन होणार आहे. आणि उपस्थित असणारे आपले सर्वच या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व उपस्थित असणारे आमच्या माता भगिनी असतील, सर्व आमचे शेतकरी बांधव असतील, सर्व पत्रकार बांधव असतील. आता अनेक लोकांची मनोगत आम्ही येण्याच्या अगोदरपासून सुरू आहे आणि मला वाटतंय हा मेळावा 2009 नंतर पहिली अशी वेळ असेल की अशा प्रकारच्या मेळाव्यामध्ये कुठेतरी आपल्याला कर्डिले साहेब नाही याची उणीव ही आपल्याला आज या मेळाव्याच्या निमित्तानं भासत आहे. कारण 2009ला मतदारसंघाचं विभाजन झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीला मला वाटतं कर्डिले साहेब आपल्या परिसरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या भेटीला विनंती करण्याकरता आपल्याला मायमाऊलींचा आशीर्वाद घेण्याकरता आलेले असतात. आणि त्यावेळेसपासून आपण पाहिलं, जसं तुम्ही देखील सांगितलं अध्यक्ष महोदय की लोक त्यावेळेला काय बोलायचे, काय म्हणायचे. आता राजकारणी माणूस म्हटलं तर सगळ्यात चांगलं होतात असं नाही, आणि सगळे 100 लोक जर आले तर 100 लोक आपण काय खुश कोणी करू शकत नाही, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. पण जे काय होईल समाजहिताचं काम, लोकहिताचं काम आणि विकासाचं काम याच भावनेतून प्रत्येक माणूस काम करत असतो. आणि म्हणून या सगळ्या प्रवाहामध्ये अनेक लोक जोडणं आणि जोडलेले लोक कायम ठेवणं हे एक वेगळं कलाकौशल्य विशेषतः आपण जर पाहिलं तर कर्डिले साहेबांच्या बाबतीमध्ये होतं. कारण ते किती वेळा निवडून आले, 6 वेळा निवडून आले हे आपल्या सगळ्यांना माहिती. पण त्याच्यापेक्षा वेगळं पण जर आपल्याला माहिती असेल तर वेगवेगळ्या मतदारसंघातनं निवडून येणारा महाराष्ट्रातला कर्डिले साहेबांसारखा व्यक्ती मला वाटतं पहिल्या 5 मध्येच असावा. कारण ज्याचे मतदारसंघ बदलले हे असे फार लोक नसतात. महाराष्ट्रात 4-5 लोक असतात, कधी इकडे उभा राहते, कधी तिकडे उभा राहते, कधी तिकडे उभा राहिले, तरी सुद्धा लोकांनी मतातून जे विश्वास व्यक्त केला हा महत्वाचा असतो. त्यामुळे ह्या बाबतीमध्ये कर्डिले साहेबांचं वेगळं वैशिष्ट्य आहे आणि तो जेव्हापर्यंत लोकांना अनुभव येत नाही तोपर्यंत लोक अशा माणसांना निवडून सुद्धा देत नसतात. त्यामुळे 6 वेळा एखादा माणूस निवडून येणं ही फार मोठी एक वेगळी कसरत असते आणि ती कर्डिले साहेबांच्या बाबतीमध्ये आपल्याला ही पाहायला मिळाली. जरी त्यांना एका निवडणुकीमध्ये थोडं मागं सरावं लागलं, पण तरी देखील मला वाटत नाही की कर्डिले साहेब कोणाच्या संपर्कात नव्हते. आहे का असं कोणी?
जरी ते 5 वर्ष विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व नव्हते करत, पण तरी देखील ते सातत्यानं ते आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आणि कामामध्ये लक्ष घालण्याचं काम करत होते. आणि त्यावेळेला सुद्धा दादा आपण खासदार होते, तुमच्या माध्यमातून, नामदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या कामाच्या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन त्या कालखंडामध्ये देखील सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आल्यानंतर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हे कामं हे आपल्या परिसरामध्ये सुरू ठेवण्याचं काम केलं. आणि म्हणून आज आपल्याला जसं सांगितलं माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी की कामाच्या बाबतीमध्ये काम फक्त आपल्या भागातच नाही, त्यांचे पूर्वीचे जे मतदारसंघ होते त्या त्या भागात जरी आपण गेलो तरी लोक सांगतात की या माणसाने आमच्याकडे हे काम केलं, त्या माणसाने आमच्याकडे काम केलं. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये कामाच्या बाबतीत देखील त्यांचा कोणी हात पकडू शकतो. आणि आमच्या माता भगिनींनी मगाशी सांगितलं की धर्माच्या बाबतीमध्ये मावशी तुम्ही मगाशी सांगितलं की धर्माच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनीच जागृत होणं प्रचंड गरजेचं असतं. आणि त्या बाबतीमध्ये ते स्वतः त्याच्या बाबतीमध्ये अत्यंत जागृत होते. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये काम करत असताना त्यांना त्या बाबतीत त्यांनी अत्यंत उघडपणे भूमिका घेऊन आपल्याला सगळ्यांना या परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये देखील आधार देण्याचं काम केलं. कारण इथं वेगवेगळे विषय प्रचंड आहे आणि त्याच्यावर मी काय आज फार बोलणार नाही, पण गोव्याचं प्रकरण असेल, अन्य छोटे मोठे प्रकरण असतील, या परिस्थितीमध्ये इथं त्या लोकांना आधार देण्याचं काम, अनेक लोक आपल्या युवकांवरती वेगवेगळ्या प्रकारे काही अडचणीमध्ये आले तर त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम हे आदरणीय स्वर्गवासी कर्डिले साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी इथे येऊन हे केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की आता लोक म्हणले, काही लोक म्हणले की आता कसं होणार, काय राहणार. आता अक्षय दादा सुद्धा जरी आता नामदार साहेबांना आपण 2 मिनिट थांबू, या संपूर्ण प्रवासामध्ये आपण जर पाहिलं तर मागच्या काही 10-15 वर्षाच्या कालखंडामध्ये अत्यंत सक्रियपणे म्हणजे अगदी 16व्या 17व्या वर्षापासून अक्षय दादाने सुद्धा कर्डिले साहेबांच्या संपूर्ण कामामध्ये हातभार लावण्याकरता सुरुवात केली. आणि सुरुवात केली असताना एका अनेक वेगवेगळ्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये त्यावर आपण पाहतो की अनेक लोक, अनेक सामाजिक क्षेत्रामधल्या, राजकीय क्षेत्रामधल्या अनेक मान्यवरांची सुपुत्र असतील, त्यांच्या घरातील सदस्य असतील, वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये सहभागी होत असतात. तर आम्ही देखील कर्डिले साहेबांना म्हणलो की आता साहेब अक्षयला कुठल्या निवडणुकीला उभा करणार, कारण आता निवडणूक आपण पाहिलं तर 2-2.5 वर्षापूर्वी नगर तालुक्याच्या मार्केट कमिटी सुद्धा निवडणूक झाली होती बालसिंग साहेब. त्यावेळेला आम्ही म्हणलो की अक्षय दादाला संधी आहे का, तर त्यावेळेला त्यांनी बालसिंग साहेब एकच सांगितलं की जोपर्यंत मी या सगळ्या प्रवासामध्ये आहे तोपर्यंत अक्षय कर्डिले कुठली निवडणूक करणार नाही. निवडणूक करणार तर फक्त माझ्या जवळच्या ज्यांनी या राजकीय प्रवासामध्ये काम केलं असेल, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, तेच लोक या निवडणुकीमध्ये सहभागी होणार. आणि म्हणून अक्षयला मी निवडणूक करणार. पण आज दुर्दैव या परिस्थितीला सामोरे जावं लागतात, साहेब नाही, आणि म्हणून कुठेतरी अक्षयदादांच्या पाठीमागे उभं राहण्याकरता आपण सगळेजण आलो आहोत. पण तो प्रसंग हा कुठेही यावा हा कोणाच्याही मनामध्ये नसताना देखील आज कुठेतरी त्या प्रसंगाला सामोरे जावं लागतं. आणि आज या सगळ्या परिस्थितीमध्ये नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, हे ज्या दिवशीपासून घटना घडली किंवा त्याच्या अगोदरही ज्या ज्या वेळेला कर्डिले साहेबांना मदत लागेल तेव्हा हे दोघंही त्या त्या वेळेला कर्डिले साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं. कर्डिले साहेबांचे दोन्ही ऑपरेशन ज्या वेळेला झाले त्यावेळेला सुजय दादा स्वतः ऑपरेशन करण्याच्या अगोदर 10-10 वेगवेगळ्या डॉक्टर साहेबांकडे, डॉक्टर लोकांकडे, मुंबई असेल पुणे असेल त्या ठिकाणी स्वतः सुजय दादा गेले. जरी अक्षय जरी नसला, संग्राम जगताप जरी नसला, पण मात्र तुम्हाला सांगतो कर्डिले साहेबांच्या बरोबर दवाखान्यामध्ये जाण्याचं काम देखील हे सुजय दादांनी केलेलं होतं. आणि ते आमच्या साहेबांना देखील सांगितलं की तुम्ही जरी कुणी आले तर सुजय दादा त्या ठिकाणी माझ्या बरोबर होते. आम्ही या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरने अशा अशा प्रकारे सांगितलं. म्हणून इतका प्रचंड विश्वास, प्रचंड एक वेगळी अटॅचमेंट, वेगळे एक ऋणानुबंध सुजयदादाचे आणि आदरणीय कर्डिले साहेबांचे हे निर्माण झालेले होते. आणि मग त्याच भावनेपोटी जरी सुजयदादाला निवडणुकीमध्ये जरी मागे यावं लागलं असलं तरी मात्र कर्डिले साहेबांच्या निवडणुकीमध्ये सुजयदादा या ठिकाणी ठाण मांडून बसलेले होते. आणि त्या माध्यमातून एक झुकतं माप आज या संपूर्ण परिवाराचं, या विचाराचं त्या मतदारसंघामध्ये देखील आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून स्पष्टपणे हे आपल्याला जाणवलं. आणि निवडणूक झाल्यानंतर देखील ज्यावेळेला कर्डिले साहेबांचं ऑपरेशन झालं त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही गाडीमध्ये फार काय लांबचा प्रवास होतो, तर नामदार साहेब त्यांना सांगायचे की तुम्ही शिर्डीला या, आपण दोघं विमानाने तुम्हाला घेऊन जाण्याचं काम करू. आणि शेकडो वेळा नामदार साहेबांबरोबर ते विमानामध्ये इथून तिथपर्यंत जायचे, तिथून पुन्हा इकडे यायचे. ते असं शेकडो वेळा घडलं. म्हणजे इतकं बारकाईनं हे काळजी घेण्याचं काम हे दोन्ही परिवार, हे दोन्ही व्यक्ती एक परिवाराच्या रूपाने त्या ठिकाणी करत होते. आणि ज्या वेळेला ही घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, त्याच्या एक दिवस अगोदर सुद्धा याच दोघांबरोबर कर्डिले साहेब पूर्ण दिवसभर होते. म्हणजे हे सगळं एक विचारानं कुठेतरी चाललेलं काम, चाललेलं कार्य, विकासात्मक काम, या जिल्ह्याला पुढे न्यायचं काम पालकमंत्री साहेब जितक्या ताकदीने करतात तितकं सगळं काम हे आज कर्डिले साहेब देखील त्यांच्या पाठीमागे उभं राहून करत होते. आणि म्हणून कुठेतरी हा प्रसंग आज आपल्या कोणाच्या हातामध्ये नसतं ही गोष्ट, पण जरी घडल्यानंतर कुठेतरी एक संघटना बळकट राहिली पाहिजे, एक विचारानं राहिली पाहिजे की जेणेकरून जसं आता माझ्या अगोदरच्या काही लोकांनी सांगितलं की सत्तेची केंद्र ही आता याच लोकांच्या हातामध्ये आहे. आणि मग आपल्याला विकासाची घोडदौड अशा पद्धतीने ठेवायची असेल तर त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये देखील जाण्याचं काम आपल्याला कुठेतरी करायचं आहे. आणि म्हणून जरी आज आदरांजली असली, श्रद्धांजली जरी असली तरी आता पुढचा विषय आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणून आपल्याला वेळोवेळी या सगळ्या आता पुढच्या घडामोडींमध्ये आपल्याला काम करण्याकरता देखील कुठेही विचारांमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये याची देखील खबरदारी घेण्याचं काम आपल्याला करायचं. आणि म्हणून त्याच्याकरताच आजचा कार्यक्रम या सुधारा दादांच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता पालकमंत्री साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळं मी अधिकचा वेळ घेत नाही, पण आपल्या सर्वांना आपण सातत्याने भेटत राहणार. सुदादा ज्या ज्या सूचना करतील त्या प्रकारे आपण सगळेजण काम पुढं करणारच आहे. म्हणून आपल्याला सर्वांना त्याच निमित्तानं मी देखील सांगू इच्छितो की आपण देखील सगळ्यांनी आता पुढच्या काळामध्ये जसं आपण कर्डिले साहेबांना मदत केली तसं आता पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला एकत्र राहून की पुढच्या दिशा ठरवत असताना आपल्या सर्वांना आज कुठेतरी काम करत राहायचं. त्यामुळं सगळ्यांनी आज पुढं आता जरी प्रसंग वेगळा असला तरी आता वेळ देखील राहिलेली नाही आणि म्हणून त्या वेळेच्या पद्धतीनं आपल्याला कुठेतरी तितक्याच ताकदीनं तितक्याच आक्रमक पद्धतीनं आपल्याला काम करावं लागणार. त्यामुळे आज जरी कुणी जरी फार काही ठराविक वक्ते बोलणार असले तर तरी देखील तुम्हाला सांगतो की कुणी कुठं न डगमगता आपल्याला पुढं काम करत राहायचं, कारण ही दोन माणसं ही आपल्या करता जशी कालपर्यंत होती तशी उद्या सुद्धा राहणार आहे, ही मात्र खात्री विश्वास तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. कारण ज्या दिवशीपासून साहेबांची घटना घडली तर त्या दिवशी साहेब संभाजीनगरला होते आणि हे मुंबईमध्ये पोहोचले होते. पण जसं घटना कळाली ताबडतोब तुम्हाला सांगतो यांनी कुठं आले असतील तर सगळं हातातलं काम टाकून बुऱ्हाणनगर गाठण्याचं काम केलं. ही सगळी या दुःखामध्ये ही अंतःकरणापासून सहभागी झाली आणि आज देखील आपल्या प्रत्येक कार्यामध्ये पुढच्या प्रत्येक पावलामध्ये ही आशीर्वाद रूपी आणि एक आधार देण्याच्या अनुषंगानं आज आपल्याला कुठेतरी आपल्या पाठीमागे उभा राहणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या पुढच्या होऊ घातलेल्या प्रत्येक घडामोडींमध्ये निवडणुकांमध्ये आज जसं ही सगळी मान्यवर मंडळी आपल्याकडे राहणार आहे, एक दिशा ठरवणार आहेत आणि त्या दिशाप्रमाणे आपल्याला काम करायचं, एवढंच आजच्या कार्यक्रमानिमित्तानं बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय कर्डिले साहेबांना आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.